होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
माझा जन्म जे काही आहे तो बीड शहरामध्येच झालेला आहे. कर्मभूमी जे काही आहे गेवराई आहे. माझं BA LLB झालेलं आहे. माझं प्राथमिक शिक्षणही बीडलाच झालं. इंग्लिश विषय माझा आवडता होता. मी लास्ट बेंचर होतो. बॅडमिंटन खेळत आलो. लॉन टेनिस खेळण्यासाठी सुरुवात केली. मी बॅडमिंटन स्टेटपर्यंत खेळलो. छोटा असल्याकारणानं सगळ्यांचा लाडका मी होतो. दिवसामधनं एक वेळाचं जेवण आम्ही सर्वजण एका टेबलवर बसून आम्ही सर्व जेवण करतो. मी गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 24-25 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून काम करतोय. जिल्हा परिषद पंचायत समितीत मी 24 वर्षापासून मी कार्यरत आहे. त्या दादा नेता म्हणून कधी वागलेच नाही. एक मित्र, एक भाऊ अशा भूमिकेतून एक आपुलकीनं, एक कौटुंबिक स्नेहाने दादा आत्तापर्यंत माझ्याबरोबर वागलेले आहेत. डाळ आणि भाकरी मी सकाळी खातो आणि कामाला सुरुवात करतो. सवेरे मेरा एक ही रहता है शेड्यूल, उठने के बाद जो है 1 लीटर पानी पीता हूँ. ॲक्शन चित्रपट मला बघायला आवडतात. हे मी वेब सिरीज मला बघायला आवडतात. 7 लो लेवल बॅरेजेस आम्ही मधल्या काळामध्ये प्रस्तावित केलेत सिंदफणेवर. शाळांना लोकसहभागातून मी आव्हान करून गावागावातून जवळपास 6 कोटी रुपये हे ई लर्निंग आणि तिथल्या भौतिक सुविधेसाठी 10 कोटी रुपयापर्यंत जे काही आहे जिल्हा परिषदेच्या नवीन शाळा इमारतीसाठी आणले. मग गाव अंतर्गत तुमचे रस्ते असतील, मोठ्या मोठ्या पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, जवळपास 11.5 किलोमीटरवरून पाणी लिफ्ट करून आणण्याचं काम केलं आहे. त्याच्यानंतर तलवाड्यासारख्या ठिकाणची जवळपास 11-12 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना.
सर्व मित्र माझे लहानपणीचे माझ्यासोबत आहेत. दिवसातनं अर्धा एक घंटा मी मित्रांबरोबर वेळात वेळ काढून, या दगदगीतून तो वेळ काढून त्यांच्याबरोबर घालवतो. सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न हा असणार आहे. शिक्षणाचा दर्जा जे काय वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे, गावांतर्गत रस्ते, नाल्या, ड्रेनेज सिस्टीम असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, याचा सर्वकष अभ्यास असणारा मी एक कार्यकर्ता आहे. सिंचन क्षेत्र तुमचं वाढवणं गरजेचं आहे. ते सिंचन क्षेत्र वाढवून ह्याला अजून चालना देण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न हा असणार आहे. राजकारण हे काही व्यवहार नाहीये. राजकारणात येत असताना आपण समाजाला काहीतरी चांगल्या गोष्टी देऊ शकतो एवढे सक्षम आपण झाल्यानंतर राजकारणात आले पाहिजेत. 2019ची निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर 4 दिवसापासून मी सुरू केलेली आहे, म्हणून मला नव्यानं काही करायची गरज नाही. मी पूर्णपणे तयार आहे.